श्री स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशीच्या जातकांनो, तुम्हीही तुमच्या भविष्याच्या चिंतेत तुमचा आज वाया घालवत आहात का? उद्या काय होईल हा असा प्रश्न आहे जो आपली सर्व ऊर्जा संपून टाकतो. जर तुम्हाला या चिंतेतून बाहेर पडायचं असेल तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, उद्या काय होईल याचा कधीही विचार करू नका. काय माहीत उद्या वेळ स्वतःच आपलं चित्र बदलेल. या पॉझिटिव्ह थॉटने आपण या व्हिडिओची सुरुवात करूया. आता तुमच्या आयुष्यात लवकरच मोठा विस्फोट घडणार आहे. मेष राशीच्या जातकांनो सावधान. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या चार महिन्यामध्ये तुमचं भविष्य पूर्णपणे बदलणार आहे. सप्टेंबर ते डिसेंबर या काळात तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहे ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. तुमचं करिअर, आरोग्य, पैसा, प्रेमसंबंध सर्व काही एका क्षणात बदलणार आहे. ग्रह तुम्हाला श्रीमंत बनवणार की संकटात टाकणार, तुमच्या आयुष्यात आनंदाचे दरवाजे उघडणार की दुःख येणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी तयार व्हा. हे केवळ भविष्य नाही मित्रांनो, तर तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. आता दोन हजार पंचवीसच्या या अंतिम चार महिन्यात ग्रहांचा खेळ सुरू होणार आहे. आकाशमंडळात, ब्रह्मांडात प्रचंड उलथापालथ होत आहे आणि याचा थेट परिणाम तुमच्यावर होईल. मंगळ, शनी, बृहस्पती, शुक्र आणि सूर्य हे सर्व ग्रह आपल्या आपापल्या जागा बदलून तुमच्या नशिबाचा नकाशा नव्याने लिहित आहेत आणि घडणार आहे तुमच्या आयुष्यात या चार महिन्यात रोमांचक करणाऱ्या घटना. त्या कधी तुम्हाला हसवतील तर कधी रडवतील तर कधी भीतीही घालवतील. मेष राशीच्या जातकांनो, आम्ही तुमच्यासाठी एकच प्रार्थना करतो की हे चारही महिने तुमचे सुख आणि समृद्धीचे जावो. पण तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय बजरंगबली, श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी यापैकी ज्याच्यावर तुमची श्रद्धा असेल ते कमेंट करा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्यावरती त्या देवांचा आशीर्वाद सदैव राहील. तर आता सावधान होण्याची वेळ आली आहे मेष राशीच्या योद्ध्यांनो. ग्रहांच्या या महायुद्धाने तुमच्या नशिबाचा महासंग्राम सुरू झालाय. दोन हजार पंचवीसच्या अंतिम चार महिन्यात फक्त कालगणना बदलत नाही तर संपूर्ण आकाशमंडळ तुमच्यासाठी एक भव्य नाटक सादर करत आहे. तुमच्या नशिबाच्या रंगमंचावर आता ग्रहांचा महासंग्राम सुरू होणार आहे. हे केवळ ग्रहाचे फिरणे नाही तर हे तुमच्या नशिबाची दिशा ठरवणारे एक थरारक लढाई असणार आहे. तुम्ही तयार आहात का हे जाणून घेण्यासाठी ही कोणता ग्रह तुमचा मित्र बनणार तर कोणता शत्रू. या काळात मित्रांनो, मंगळ तुमचा सरसेनापती कधी तुम्हाला प्रचंड ऊर्जा देईल तर कधी अचानक तुम्हाला शांत राहायला भाग पाडेल. त्याचा प्रत्येक बदल तुमच्या स्वभावावर, तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम करणार आहे. तर दुसरीकडे शनी, कर्माचा न्यायाधीश, तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. तुमच्या कठोर नियमाने तुम्हाला थकून जाल की यशाचे शिखर गाठाल हे ठरणार आहे आता. पण घाबरून जाऊ नका, कारण देव गुरु बृहस्पती तुमचा मार्गदर्शक बनवून येणार आहे.
त्याची कृपा दृष्टीमुळे करिअरमध्ये अडथळे दूर होऊन प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शुक्र आणि सूर्य एकत्र येतील तेव्हा तुमच्या आयुष्यात अशा काही अकल्पनीय घटना घडतील ज्या तुम्ही कधीही स्वप्नातही पाहिल्या नसतील. या ग्रहांचा खेळ तुमच्यासाठी सुख संपत्ती घेऊन येणारा की संघर्ष आणि आव्हान हे आता तुम्हाला शोधावं लागेल. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी रहस्य उलगडण्यास आणण्यासाठी ग्रहाने तुमच्या हालचाली सुरू केल्या आहेत. या या रोमांचक आणि रहस्यमय प्रवासाचे प्रत्येक वळण तुम्हाला धक्का देणारे आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलच सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अर्ध्यामध्ये सोडू नका, पूर्ण बघा. तुमच्यातील सुप्त ज्वालामुखी आता बाहेर पडणार. तुमच्या नशिबातील सर्वात मोठी परीक्षा सुरू. मेष राशीच्या योद्ध्यांनो तयार राहा, कारण अखेर तो क्षण आलाच आहे जेव्हा तुमच्या नशिबातील सर्वात मोठी परीक्षा सुरू होते. दोन हजार पंचवीसच्या अंतिम चार महिन्यात तुमच्या व्यक्तिमत्वाच्या मुळाशी असलेले सत्य बाहेर येते. हे केवळ भविष्य नाही, तर हे तुमच्या आत्म्याचा एक खोलवरचा प्रवास आहे, जिथे तुमच्यातील खरी शक्ती, तुमची सर्वात मोठी कमजोरी दोन्ही समोरासमोर येतील. तुमचा स्वामी ग्रह पराक्रमी मंगळ आता तुमच्या राशीत असा काही बदल घडवणार आहे की तुमच्या आत एक ज्वालामुखी उकळायला लागेल. तुमच्या नसानसामध्ये एक कच्ची बेधडक ऊर्जा संचारेल, जी तुम्हाला अकल्पनीय गोष्टी करायला प्रेरित करेल. तुम्ही आतापर्यंत कधी न पाहिलेल्या हिमतीने, आत्मविश्वासाने भरलेले असाल. तुम्ही कोणत्याही संकटाला सहज सामोरे जाल आणि प्रत्येक अडथळा दूर कराल. हे तुमचं सर्वोत्तम रूप असेल मित्रांनो, ज्या तुम्ही तुमच्यातील खऱ्या अग्नितत्वाला अनुभव घ्याल. पण थांबा, या प्रचंड शक्तीसोबत एक छुपा धोकाही आहे. मंगळाची ही ऊर्जा जर योग्य प्रकारे तुम्ही वापरली नाही तर ती तुम्हाला आतून जाळून टाकू शकते. तुमचा वाढलेला राग, चिडचिडपणा तुमच्या सर्वात जवळच्या नात्याला धक्का पोहोचू शकतो. तुमच्या शांत चेहऱ्यामागे आत धुमसणारा संघर्ष सुरू होईल. त्यामुळे तुम्ही अचानक कोणावरही भडकू शकता. या चार महिन्यात हा अंतर्गत संघर्ष तुमच्या मानसिक शांतीला आव्हान देईल. आणि इथे सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो, तुमच्या शरीरावर होणारे परिणाम. या काळात तुम्हाला अचानक आणि न समजणारे आरोग्यविषयक त्रास सुरू व्हायला लागतील. तुमच्यातील प्रचंड ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा यायला लागेल. तुमच्या शरीरात विचित्र अशा घटना अनपेक्षित आजारासोबत येऊ शकतात. तुमच्या आतला गोंधळ तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम करणार आहे. जणू काही तुमचा आत्मा तुमच्या शरीराला इशारा देतोय की सावधान. तुमच्यातील या ज्वलंत स्वभाव तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल की तुमच्या जवळच्या लोकांपासून तुम्हाला दूर करेल, हे तुम्हाला ठरवायचे. हे केवळ आरोग्य आणि व्यक्तिमत्वाची भविष्यवाणी नाही, तर हे तुमच्या आत्म्याची परीक्षा आहे मित्रांनो.
तर मेष राशीच्या जातकांनो, यावरती सल्ला तुम्हाला हाच राहील की दोन हजार पंचवीसच्या या तीव्र परीक्षेच्या काळात आपल्या आतल्या ऊर्जेला योग्य दिशेने वळवून संयम, आत्मनियंत्रण आणि आरोग्याची काळजी घेतली तर हीच ज्वाला तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल, अन्यथा तीच तुम्हाला राग, तणाव आणि नातेसंबंधातील तडे निर्माण करून तुमच्यातील आत्मपरीक्षेत तुम्हाला मागे खेचू शकते. मित्रांनो, पुढे बघूया की तुमच्या करिअरचा दरवाजा उघडणार आहे की तो कायमचा बदल बंद होणार आहे. ग्रहांची सर्वात मोठी परीक्षा सुरू होते. मेष राशीच्या महत्त्वाकांक्षी लोकांनो, तयार व्हा, कारण आता तुमच्या व्यावसायिक आयुष्याची सर्वात मोठी परीक्षा सुरू होते. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या चार महिन्यात तुमच्या करिअरची सूत्रे दोन सर्वात शक्तिशाली ग्रहाकडे जाणार आहेत. न्यायाधीश शनिदेव आणि गुरु बृहस्पती हे दोन्ही ग्रह तुमच्या कामाचे भविष्य ठरवणार आहेत आणि या ग्रहामधील संघर्षाचा परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला वाटेल की तुमच्या कामात अचानक अडथळे येत आहे, तुमचे प्रयत्न असूनही प्रगती होत नाहीये, तर तुम्ही एकाच ठिकाणी अडकून पडत आहात. हा शनी देवाचा प्रभाव आहे मित्रांनो. तो तुमच्या कामाची गुणवत्ता, तुमच्या संयमाची कठोर परीक्षा घेणारा आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही असे वाटून तुम्ही निराश होऊ शकता, पण लक्षात ठेवा, हे अडथळे तुम्हाला कमकुवत बनवण्यासाठी नाही तर मजबूत बनवण्यासाठी आले आहेत. पण याचवेळी तुमच्या मदतीला तुमचा देव गुरु बृहस्पती धावून येईल. जेव्हा तुम्ही सर्वात निराश असाल तेव्हाच ते तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडेल. तुम्हाला अचानक पदोन्नतीची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे सर्व सहकारी चकित होतील. ज्या नवीन कामासाठी तुम्ही प्रयत्न करत होता ते तुम्हाला सहजासहजी मिळेल. अचानक मिळणाऱ्या या संधी तुमच्या करिअरला नवीन उंचावर घेऊन जाणाऱ्या आहेत. या काळात तुम्हाला ठरावा या काळात तुम्हाला ठरवावे लागेल की तुम्ही शनीच्या परीक्षेत टिकून राहू शकता की बृहस्पतीच्या संधीचा फायदा फायदा घ्याल. तुम्ही या संघर्षातून एक यशस्वी योद्धा म्हणून बाहेर नक्की पडाल. निराश होऊन हार स्वीकाराल की तुमच्या हातात हे समज तुमच्या हातात आहे मित्रांनो. हा काळ केवळ कामाचा नाही तर तुमच्या कामावरील श्रद्धेचा आणि मेहनतीचा आहे. त्यामुळे पण हे यश तुम्हाला फक्त मानसन्मान देईल की खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवेल. तुमच्या करिअरमध्ये या मोठ्या बदलामुळे तुमच्या बँक खात्यात खरोखरच मोठी रक्कम येणार आहे का? चला आपण पुढच्या भागात जाणूनच घेऊया तुमच्या पैशाच्या नशिबाबद्दल. मित्रांनो, हा व्हिडिओ मध्ये सोडू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी काही उपाय दिलेले आहेत. मित्रांनो, तुमच्या नशिबाचा बँक कोड आता ग्रहाच्या हातात असणार आहे. तुम्ही कंगाल होणार की एका रात्रीत करोडपती होणार? मेष राशीच्या जातकांनो, तुम्हाला वाटतं का की पैसा फक्त आकड्यांचा खेळ आहे? दोन हजार पंचवीसच्या अंतिम या चार महिन्यात ग्रह तुम्हाला दाखवून देतील की पैसा फक्त आकडे नाही तर तुमच्या नशिबाची सर्वात मोठी परीक्षा असणार आहे. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा आर्थिक प्रवास आता सुरू होतोय आणि तो तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातोय आणि तुम्हाला खोल गर्दीत ढकलेल. सप्टेंबर महिना पार करताच ऑक्टोबरमध्ये तुमच्या आर्थिक जीवनात अचानक एक वादळ येईल.
ग्रह शुक्र ग्रहाची स्थिती अशी काही बदलेल की तुमच्या हातून पैसा वाळूसारखा निसटून जाईल. तुम्हाला असं वाटेल की पैशाची नदी अचानक आटून गेली आहे. अनपेक्षित खर्च वाढले, जुनी कर्ज डोके वर काढतायत आणि तुम्ही किती प्रयत्न केले तरी तुमच्या बँक खात्यात फक्त शून्यच दिसेल. प्रत्येक मोठी योजना पैशाच्या अभावामुळे थांबेल. हा काळ तुम्हाला पूर्णपणे हताश करणार आहे मित्रांनो, आणि तुम्ही तुमच्या नशिबावर संताप कराल. पण जेव्हा अंधार सर्वात गडद असतो ना, तेव्हा सूर्योदय देखील होतो मित्रांनो. तेव्हा तुम्हाला वाटेल की आता काहीच आशा नाही, तेव्हा तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडेल. नोव्हेंबरमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत दुर्मिळ मानला जाणारा मालवीय महापुरुष राजयोग तयार होतोय. हा योग केवळ पैसा देणार नाही, तर तुमच्या आयुष्याचा गेम चेंजर करणारा ठरेल. हा एक असा दैवी आशीर्वाद आहे मित्रांनो, जो तुम्हाला थेट गरिबीतून श्रीमंतीकडे घेऊन जाणार आहे. लक्षात ठेवा, नोव्हेंबर महिना तुम्हाला अनपेक्षित ठिकाणाहून प्रचंड असा धनलाभ होईल. जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा परतावाही मिळेल. एखादी लॉटरी लागेल किंवा असा मोठा व्यवसाय करार होईल ज्यामुळे तुम्ही एका रात्रीत करोडपती होऊ शकता. हा काळ इतका शक्तिशाली आहे की तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकटे एका झटक्यात दूर होतील. ही केवळ संपत्ती नाही मित्रांनो, तर तुमच्या नशिबाची चावी आहे. पण तुमच्यासाठी खरी परीक्षा आता सुरू होणार आहे. ही अचानक आलेली अफाट संपत्ती तुम्ही कशी हाताळाल? तर तुम्ही तिच्या मोहात पडणार आहात की तिचा सदुपयोग करून घेणार आहेत? आता स्वतःला तुम्हाला सिद्ध करायचंय. तुमच्यातील लोभ, बुद्धी यांच्यातील ही लढाई तुमच्या आयुष्याची खरी दिशा ठरवणार आहे. आणि इथे सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो मित्रांनो, हे श्रीमंती तुमच्यासाठी शाप असेल की वरदान? प्रेम आणि पैसा यांच्यातील निवड करण्याची वेळ तुमच्यावर आलीच तर तुम्ही काय निवडाल हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पटापट कमेंट करा. आणि हो, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणारच आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी पुढच्या भागासाठी तयार व्हा. हे फक्त प्रेम नाही, तुमच्या नशिबाची अग्निपरीक्षा असेल आणि तुमचं नातं वाचणार की कायमचं संपणार आहे. मेष राशीच्या प्रेमळ आत्म्यांनो, जातकांनो, तुमच्या आयुष्यातील जीवनातील सर्वात मोठ्या वादळासाठी तयार व्हा. आता तुम्ही पैसा, करिअर, आरोग्याच्या लढाईबद्दल ऐकलंय, पण तुमच्या नशिबातील सर्वात मोठी आणि हृदयद्रावक परीक्षा आता सुरू होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या अंतिम चार महिन्यात तुमच्या प्रेमावर, वैवाहिक जीवनावर अशी काही ग्रहांची परीक्षा येणार आहे की तुमचं नातं एकतर अधिक मजबूत होईल किंवा कायमचं संपून जाईल. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये तुमच्या नात्यात एक अदृश्य भिंत उभी राहील. तुमच्यातील संवादाचा महासागर अचानक आटून जाईल. तुम्ही किती प्रयत्न केले तरी तुमच्या जोडीदाराला तुमचं बोलणं समजणार नाही आणि त्यांचे शब्द तुम्हाला बाणासारखे लागतील. ही केवळ मतभेदाची लढाई नाही, तर तुमच्या दोघांमधील वाढलेला अहंकाराची आणि गैरसमजाची लढाई पुन्हा सुरू होते. प्रत्येक तुम्हाला प्रत्येक क्षणी असं वाटेल की तुम्ही एकटे पडला आहात, तुमचं प्रेम कुठेतरी हरवून गेलंय. प्रत्येक जुनी तक्रार, लहानशी चूक मोठी होऊन तुमच्या नात्याला आतून पोखरत टाकेल.
हे क्षण तुमच्या संयमाची, तुमच्या प्रेमाच्या खऱ्या ताकदीची अंतिम परीक्षा असणार आहे. पण जेव्हा तुम्हाला वाटेल की सर्व आता संपलंय, तेव्हाच विश्वाचा एक मोठा चमत्कार घडेल. मित्रांनो, नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात एक अशी दैवी प्रकाश घेऊन येणार आहे. ग्रहांची स्थिती अशी काही बदलेल की तुमच्या नात्यातील सर्व कटुता, गैरसमज, एक वाद एका क्षणात वितळून जातील. तुम्ही पुन्हा एकदा एकमेकासाठी किती महत्त्वाचे आहात हे तुम्हाला कळायला लागेल. तुमच्यातील प्रेम पुन्हा एकदा फुलून येईल. तुमचा संवाद आता परत सुरू होईल. जुन्या जखमा भरून निघतील. तुम्ही दोघे एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल. मित्रांनो, हा महिना तुमच्यासाठी एक जादुई काळासारखा असणार आहे. नोव्हेंबर महिना लक्षात ठेवा, जो तुमच्या नात्याला पूर्वीपेक्षा अधिक दृढ आणि स्थिर स्थायी बनवणार आहे. पण लक्षात ठेवा, या काळात तुम्ही अहंकाराला जा महत्त्व देता की प्रेमाला, यावर तुमच्या नशिबाची दिशासुद्धा ठरेल. ही केवळ एक भविष्यवाणी नाही मित्रांनो, तर तुमच्या प्रेमाची खरी ताकद ओळखण्याची संधी आहे. तुम्ही या परीक्षेत यशस्वी व्हाल तर तुमचे आयुष्य पूर्ण बदलेल आणि तुम्हाला खरी शांतता मिळेल. पण जर तुम्ही हारलात तर या वादळी काळात, त्यानंतर येणाऱ्या प्रेमाच्या महिन्यात तुम्ही स्वतःला कसे सांभाळाल आणि कोणत्या विशिष्ट तारखांना तुम्हाला अधिक सावध राहावे लागेल हे मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आता आपण जाणून घेऊया या चार महिन्यात प्रत्येक महिन्यात महिन्यातील प्रत्येक महिन्यात तुमच्यासाठी काय दडलं आहे खास. मेष राशीच्या साहसी आत्म्यांनो, आतापर्यंत तुम्ही तुमचं करिअर, पैसा, प्रेमाच्या लढाईबद्दल ऐकले, पण हे सर्व फक्त एका मोठ्या खेळाचा भाग आहे. तुम्ही या खेळात फक्त एक मोहरा नाही तर तुमच्या नशिबाचे शिल्पकार आहात. दोन हजार पंचवीसच्या या अंतिम चार महिन्याचा काळ फक्त कॅलेंडर नाही तर तुमच्या आयुष्यातील नशिबाचा अंतिम अध्याय असणार आहे. हा अध्याय तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या सामर्थ्याची आणि सर्वात मोठ्या कमजोरीची ओळख करून देईल. तुमच्या आयुष्याचा अंतिम अध्याय आता उघडणार आहे. मेष राशीच्या योद्ध्यानं तुमच्या नशिबाचा नकाशा आता आमच्या आता तुमच्यासमोर मी मांडतोय. दोन हजार पंचवीसचे अंतिम चार महिने तुमच्यासाठी फक्त वेळ नसणार आहेत, तर तुमच्या जीवनातील चार वेगवेगळे महत्त्वाचे अध्याय आहेत. प्रत्येक महिन्याची स्वतःची एक कथा आहे जी तुमच्या भविष्याची दिशा आणि दशा ठरवेल. सप्टेंबर महिना, नव्या पर्वाचा अध्याय. जसे की हा महिना तुमच्या आयुष्यात एका नव्या पर्वाची सुरुवात करेल. सप्टेंबर महिना तुम्हाला एक कोरी पाटी देईल, जिथे तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुका आणि दुःखे सोडून पुढे जाऊ शकता. हा एक अज्ञात आणि रोमांचक मार्ग असेल, जिथे तुमच्या आयुष्याला एक अनपेक्षित कलाटणी मिळेल. अचानक तुमच्या समोर अशा काही संधी येतील ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. हा अध्याय तुम्हाला तुमच्या सुप्त इच्छा, ध्येयांची आठवण करून देईल. तुम्ही करिअरच्या एका नव्या दिशेकडे वळू पाहता, एका नव्या नात्यात प्रवेश करू शकता किंवा आयुष्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. मित्रांनो, या महिन्यात त्यासोबतच ऑक्टोबर महिना एक महान परीक्षेचा अध्याय असणार आहे.
सप्टेंबरमधील उत्साहानंतर ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी एक कठोर अग्निपरीक्षा घेऊन येईल. हा महिना तुमचा धैर्य, संयमाची कठोर तपासणी करेल. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूत मोठे अडथळे येतील, आर्थिक समस्या तुम्हाला घेरतील, नातेसंबंधात मोठे वादळ येईल आणि आयुष्याच्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला थकून टाकतील. तुम्हाला असं वाटेल की सर्व काही तुमच्या विरोधात जात आहे, पण लक्षात ठेवा मित्रांनो, हे फक्त एक मोठे आव्हान आहे जे तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आले आहे. या वादळाचा तुम्ही कसा सामना करता यावर तुमच्या पुढील नशिबाची दिशा ठरेल. नोव्हेंबर महिना म्हणजे दैवी चमत्काराचा अध्याय. जसं की वर सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर महिना कठोर परीक्षेनंतर नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात एक मोठा चमत्कार घडून आणेल. हा महिना म्हणजे तुमच्या संयमाचे आणि धैर्याचे फळ असेल. या काळात तुमच्या नशिबाचे सर्व दरवाजे उघडतील. मालवीय महापुरुष राजयोग सारखे शक्तिशाली ग्रहयोग तुम्हाला प्रचंड लाभदायक ठरतील. करिअरमध्ये अनपेक्षित यश मिळेल आणि तुमचे प्रेमसंबंध पुन्हा फुलू लागतील. तुमच्या सर्व समस्या एका क्षणात दूर होतील आणि तुम्हाला असं वाटेल की तुमचे संपूर्ण नशीबच पूर्ण बदलले आहे. हा काळ तुमच्यासाठी एक दैवी आशीर्वाद असेल जो तुम्हाला यशाच्या शिखरावरती घेऊन जाईल. आणि शेवटचा या वर्षाचा डिसेंबर महिना म्हणजे अंतिम निर्णयाचा असेल. आता तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा महिना आला आहे डिसेंबर, जो तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा परिणाम तुमच्यासमोर देईल. तुम्ही सप्टेंबरमध्ये सुरू केलेल्या गोष्टीचे फलित तुम्हाला दिसेल. तुम्ही ऑक्टोबरमध्ये दाखवलेल्या धैर्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरमध्ये यश मिळेल आणि या महिन्यात तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकाल आणि भविष्यासाठी महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुम्ही या महाकाव्याचे नायक बनत आहात मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, कान देऊन ऐका. आता तुम्ही तुमच्या कथेचा शेवट कसा करायचा हे हे ठरवायचं आहे. हा महिना तुमच्यासाठी एक मोठा धडा असेल जो तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या पुढील प्रवासासाठी तयार करतोय. पण याहूनही अधिक महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही विशिष्ट तारखा, दिवस सांगितले, ते फक्त सामान्य दिवस नाही तर तुमच्या नशिबाचे कॉस्मिक गेट्स आहेत. या तारखांना ग्रह असे काही बदल बदलतील की तुमच्यासाठी एकतर मोठी संधी देतील, एक मोठे आव्हान उभे करतील. हे ब्रह्मांडाचे गुप्त संकेत आहेत मित्रांनो, जे तुम्हाला तुमच्या पुढील मार्गाबद्दल मार्गदर्शन करतील. या तारखांना तुम्ही घेतलेले लहानसे निर्णयसुद्धा तुमच्या आयुष्यात पूर्ण दिशा बदलून टाकतील. पण येथेच खरी गोष्ट आहे मित्रांनो, नशीब तुम्हाला संधी देत आहे, पण तुम्ही तिचा कसा उपयोग करणार आहेत हे तुमच्या हातात असेल. तुम्ही या संकेतांना समजून घेऊन योग्य पाऊल उचलाल की फक्त नशिबाला दोष देत बसाल, हे तुम्हाला ठरवायचं आहे. हा नकाशा तुमच्या हातात आहे. आता मी तुम्हाला दिला आहे, पण तुम्ही त्याचा उपयोग करून त्याचा खजिना शोधणार की त्यात हरवून जाणार हे फक्त आता तुम्ही ठरवायचं मित्रांनो. ग्रहांची ऊर्जा संतुलित राखण्यासाठी, आव्हाने कमी करण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगतोय, जे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करू शकता.
मेष राशीच्या जातकांनो, मंगळ ग्रहाची शांती करण्यासाठी, जसं की मंगळ तुमचा स्वामी आहे, त्यामुळे मंगळाला शांत ठेवणे अधिक महत्त्वाचं असतं. दररोज तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करा, ते तुमच्या रागावर नियंत्रण ठेवेल आणि तुम्हाला प्रत्येक संकटापासून वाचवेल. त्यासोबतच दररोज सकाळी ओम क्रा क्री क्रो स्रो भौमाय नमः या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दोन नंबर म्हणजे सूर्यदेवाचा देवाला बळ देण्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सूर्याची स्थिती कमकुवत आहे, त्यामुळे आत्मविश्वास कमी होऊ शकतो. हे ठीक करण्यासाठी दररोज सकाळी आंघोळीनंतर उगवत्या सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. पाण्यात थोडे गूळ किंवा रोळी सुद्धा मिसळू शकता. हे तुमचा आत्मसन्मान आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. त्यासोबतच शुक्र आणि शनीच्या शुभ प्रभावासाठी आर्थिक समस्या अडथळे दूर करण्यासाठी गोशाळेत गायींना चारा दान करा. हा खूप शक्तिशाली उपाय आहे जो शुक्र आणि शनी या दोघांचे दुष्परिणाम कमी करतो. एकूणच कल्याणासाठी मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात एक गोड पान, थोडे गोड गुळ चणे याचा प्रसाद अर्पण करा. हा उपाय तुमच्या जीवनात मंगळाची शुभता वाढवेल आणि नशिबाची साथ देईल. तर मेष राशीच्या जातकांनो, हा होता येणाऱ्या चार महिन्याचा सविस्तर आकाशीय संदेश. लक्षात ठेवा, तारे आपल्याला मजबूत करत नाहीत, ते फक्त आपल्याला मार्गदर्शन करतात. जीवनाच्या नावेचे नाविक तुम्ही स्वतः आहात मित्रांनो. या संकेतांना एका मार्गदर्शनासारखे वापरा. तुमच्या बुद्धीने आणि कर्माने तुमच्या भविष्याला आकार द्या. आव्हाने तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला आधीपेक्षा अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही प्रत्येक आव्हानाचा सामना धैर्याने कराल, प्रत्येक संधीचा भरपूर फायदा घ्याल. मी देवाकडे तुमच्या येणाऱ्या काळासाठी सुख, यश आणि उत्तम आरोग्याची कामना करतो. मेष राशीच्या जातकांनो, हा प्रवास तुमच्यासाठी मंगलमय असो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना या ज्ञानाचा लाभ मिळू दे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा इन्फॉर्मेशन म्हणजे मेष राशीबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो. आणि जाता जाता कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली असे मनोभावाने लिहा, कमेंट करा. त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. धन्यवाद.